नमस्कार, Dhuri's Creationsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
आज मी भिडे कसे तयार करतात ते दाखवत आहे. प्रथम भिडे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावं. घासताना स्टील स्क्रबर वापरू नये. आता गॅसवर तवा ठेवून त्यात तेल घालूया. 4-5 उभे चिरलेले कांदे घालून गॅस बारीक करून ठेवूया. 15 ते 20 मिनिटांनी हा असा कांदा काळपट होतो. त्यानंतर हा तवा भाताच्या कांजीत रात्रभर ठेवावा. मी फक्त कांदा शिजवला आहे. आता आपण त्यावर घावण्याचं पीठ घालून बघूया. जाळी पडत असेल तर तवा आपला रेडी आहे. आता घावणा उचलून बघूया. सहज उचलत आहे म्हणजे आपलं भिडं तयार झालं. अजून एक घावणा घालून बघूया. अशा प्रकारे तुम्ही पण भिडं तयार करू शकता.
हे दोन्ही घावणे खायचे नाही आहेत, हे फेकून द्यायचे आहेत, कारण त्याच्यात बारीक लोखंडाचा कस मिळू शकतो. परत जेव्हा घावणे करायचे असतील तेव्हा ते स्वच्छ धुवून घ्यावे.